नमस्कार, R N N news मराठीमध्ये आपले स्वागत आहे. बघा R N N news Marathi, रहा अपडेट, आवाज सर्वसामान्य माणसाचा. R N N news Marathi. Pusad येथे नवनियुक्त एस डी पी ओ उपविभागीय पोलीस अधिकारी हर्षवर्धन बीजे यांची नियुक्ती झाल्यापासून अवैध varli matka, दोन नंबरचे धंदे चालविणारे तसेच गुन्हेगार यांचे धाबे दणाणले असून पुसद शहरातील अवैध varli matka, अवैध जुगार अड्डे तसेच इतर अवैध धंद्यांना लगाम बसली आहे. हर्षवर्धन बीजे म्हणजेच पुसदचे उपविभागीय पोलीस अधिकारी यांनी जेव्हापासून पुसद येथील पदभार सांभाळला तेव्हापासून पुसद शहरातील अवैध धंदे तर बंदच झाले, पण गुन्हेगारांवरही त्यांचा चांगला वचक बसला असून आता हा वचक किती दिवस राहतो, गुन्हेगारांमध्ये त्यांचा धाक किती दिवस राहतो, तसेच पुसद शहरामध्ये बऱ्याच महिन्यापासून सुरू असलेले अवैध धंदे, varli matka, जुगार अड्डे हे आता किती दिवस बंद राहतात की नंतर मॅनेजमेंटची प्रक्रिया सुरू होते, याकडे पुसदकरी नागरिकांचे लक्ष लागलेले आहे. तसेच यापूर्वीही स्ट्रिक्ट म्हणून आणि कडक म्हणून प्रसिद्ध असलेले पूर्वीचे उपविभागीय पोलीस अधिकारी पंकज अतुलकर यांनी बरेच परिश्रम घेतले. रात्री नऊ ते दहा वाजता ते पुसद शहर बंदही करत होते आणि स्वतः रात्री बेरात्री फिरून विनाकारण फिरणारे युवक नागरिक यांना तसेच अवैध धंदेवाल्यांना ते धडा शिकवत होते, त्यांना सळो की पळो करून सोडत होते. तसेच त्या उपविभागीय अधिकारी म्हणजेच पंकज अतुलकर साहेबांनी अवैध धंदे बंद करण्यावर चांगली पकड निर्माण केली होती. त्यांनी अवैध धंदे बंदच केले होते. तर आखरी आखरीच्या वेळेस म्हणजेच त्यांच्या बदलीच्या काही महिने पूर्वी थोडासा त्यांच्याकडून म्हणा किंवा प्रशासनाकडून म्हणा किंवा राजकीय दबाव तंत्र म्हणावं लागेल, त्यावेळेस अवैध धंद्यांना थोडीशी मुभा मिळाली होती, सूट मिळाली होती आणि अवैध धंदे हे सुरू झाले होते, राजेरोसपणे सुरू होते. पण आज रोजी उपविभागीय पोलीस अधिकारी हर्षवर्धन बीजे यांनी पुसद शहरातील उपविभागीय अधिकारी उपविभागीय पोलीस अधिकारी कार्यालयाचा पदभार सांभाळला आणि पुसद शहरातील अवैध धंद्यांवर धडाडीने रेट मारणे, त्यांना अटक करणे, कारवाईच्या घटना सुरू केल्यामुळे अवैध धंदे आज रोजी बंद झालेले आहेत. आता हा अवैध धंद्यावरील अंकुश पुसद शहरामध्ये किती दिवस राहतो आणि उपविभागीय पोलीस अधिकारी हर्षवर्धन बीजे हे या अवैध धंद्यांना कुठपर्यंत नियंत्रणात ठेवतात याकडे पुसदकरी जनतेचे लक्ष लागलेले आहे. R N N news Marathi.